भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज पूर्व मतदारसंघात गाव चलो अभियानात सुरुवात झाली आहे आज या अभियानाची बुध समिती बैठक राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली यावेळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते राहणारे आणि वर्षानुवर्ष राहणार काही जण आता बघा सरचिटणीस आहे नंतर कल्पनाताई पण महिला मोर्चाच्या शहराच्या पदाधिकारी आहेत पांडुरंग तर आजी माझी नगरसेवक मी आहे पांडुरंग तायडे आहेत आम्ही दोन माझी नगरसेवक पण या ठिकाणी आहे अशी या पुढची रचना आहे सर एक छोटस स्वागत तुमच्या आम्ही हार नाही आणला पण या दोन्ही भूतप्रमुखांना विनंती करतो पांडुरंग तायड्यांना विनंती करतो की त्यांनी अतुल साहेबांचं स्वागत करावं एक वाईट चौदा साली दोन्ही पक्ष स्वतंत्र होते तेव्हा पण या दोन्ही भूतवर भारतीय जनता पार्टी त्यांना थोड्या प्रमाणात मी तर टप असते पण आम्ही ती पण लीड या ठिकाणी घेतलेले आणि या ठिकाणी सर्वजण आपापलं हाताळून काम करणारे आणि तुमच्या गायडन्स ने आता पुढची येणारी लोकसभा पुढची येणारी विधानसभा पुढची येणारी मनपा या सगळ्या निवडणुकीत आज तुमच्या इथे येण्यामुळे आम्हाला आणखी ऊर्जा मिळणार आहे आणि म्हणून मी आपल्यालाच विनंती म्हणजे